भया वडापाव छान खात बसल्या आणि मी होते तेव्हा काय सुद्धा नाही. बघतीच आता. का व हा वडापाव खाताय आणि मी होते तेव्हा वडापाव आणा आणा म्हणलं तर एक बी आणत नव्हतं क्या. आणि खायला म्हणलं तर पैसे नाही तर हे नाही तर म्हणत होता ना. आता कसं खाताय व वडापाव खाताय? कॉफी इतकी घेतली कब्बर. हा
मग काय तुझी वाट बघत बसू काय? हा, तू नसली म्हणून काय मी खाया सोडू काय?
मी मी होते तेव्हा काय तर घेत होता का खायला? काय तर आणत होता का? वडापाव खायला चला म्हणलं तर एक वडापाव सुद्धा मला खायला गाठलत नव्हता की पैसे नाही तर ना.
हा,
आता बरं वडापाव चार चार वडापाव आणले तर एक बी नाही.
मग का तुझी वाट बघत बसायचे का? मी उपाशी मारायचं का?
हा
एकतर ते स्वयंपाक करणं होत नाही.
वाट बघायचं काय नाही वा, पण मी होते तेव्हा एक तर वडापाव आणत होता का? आणा आणा म्हणलं खायला चारा म्हणलं तर नाही की.
खाणार मी, कोणाची वाट बघत नाही, मी खाणार. तुला काय करायचं ते कर जा. आणि तू आलीच कशाला?
मी आले मला पैसे द्या निम निम तुमची ती याच्यातलं पगारातलं
कसले पैसे? ना तुझा प माझा पगार, तुझा काय संबंध आहे याच्यात?
मला सांगू नका, मला पाहिजे. मला निम निम पैसे पाहिजे, त्याशिवाय मी नाही जाणार. मी त्या दिवशी परवा दिवशी आजारी पडले किती माझ्या जीवाला आलं, पैसे मागायला आलती तर दोन रुपये सुद्धा माझ्या हातात टेकवलं नाही. तर इतकंच पैसे इथं तुमच्याकडे येते पगार, मला काय सांगू नका. माझी मला पैसे द्या निमाचे निम, मी सगळं निम निम नेणार आहे. भांडी निमी पैसे निम द्या मला.
निघ, बरे आले होच ना खोट्याने इथं. झालं हो बाहेर,
मी जातच नाही, खाली इथंच बसणार मला दिल्याशिवाय.
बस. काय मिळणार नाही तुला.
मला का नाही तुमचा पगार झालाय, मला पैसे पाहिजे तर निम निम. मला जमीन बी निमी निमी पाहिजे आता. हा मला सांगायचं नाही, मला भांडी कुंडी सगळं निम निम पाहिजे. मला जमीन बी निमी निमी पाहिजे.
कसली जमीन? काय पण चक्रम सारखं डोकं फिरलं काय तुझं?
हम्म
हा, अगं माझीच इथं माझ्या नावावर जमीन नाही अजून, माझ्या आईबापाने माझ्या नावावर दिली नाही, तर तुला कुठली जमीन देऊ? मी जिथं बेकारासारखा थांबलोया. मला एकतर ते स्वयंपाक करणं होत नाही, मी काय तर वडापाव आण, कुठं काय काय आण, माझी मी कसा तर जगतोय. हा, आणि तू इथे चार दिवसाला मजा बघायला इथं.
माझ्या बघायला कशाला येते? मी किती आजारी होते, माझं किती ताप थंड, मला किती हे झालं होतं. आ दोन पैसे मागितलं तर नाही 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 म्हणलं ना. आता चार चार वडापाव कॉफी इतकं भरून कप भरून. मी होते तवा कवा तर तुम्ही पेत होता का कधी?
मग जगायचं नसतं का माणसाने? माणसाने जगायचं का नसतं?
जगायचं का नसतं.
हा, एक तर स्वयंपाक मला येत नाही, ते चपात्या करणं येत नाही, कालवणं येत नाही, ते मग काहीतरी बाहेर नाही आण येता येता माणसं कटाळून आल्यावर काहीतरी आणणारच घेऊन, त्यात काय वेगळं झालं.
मी एवढं आजारी एवढी पडली, तिथनं कामानं आली, चालत आली, घरी गेली, चहा पिली, आली आता ही करून बाजारातनं.
पण ते जाऊ दे, तू कसलं चांगलं चुंगलं भाज्या बिज्या मग ते काय कोथमीर बिथमीर चांगलं हाणते की, हे कशाला घेतलंय तो?
मग
हा असला आम्ही काय बघत सुद्धा ते असलं घेऊन चालली की तू तू काय कमी आयुष करते काय? हा उलट आम्हालाच काय नाही, आम्ही वडापाव बाहेरचं खातो या.
माझं आरोग्य डॉक्टरनं मला सलाईना लावल्या दोन चार, आणि डॉक्टर म्हणला की तुमचं आरोग्य वाढायसाठी भाज्या बिज्या खावा, त्यामुळे मी भाज्या खाती या. की भाजीला सुद्धा पैसा मी आज पगार झाला नाही, माझ्या मैत्रिणीकडे घेतलं माहित आहे का.
चांगली गोष्ट आहे,
तिला म्हटलं दे शंभर रुपये, परत मी देतो तुला पगार झाल्यावर. माझ्या डोक्यावर किती कर्ज झालंय माहित आहे का, सारखं शंभर शंभर दोन दोनशे घेऊन घेऊन घेऊन.
चांगली गोष्ट आहे.
मला सांगायचं नाही, मला निम निम पैसे द्यायचं आता लय झालं.
इथं पोरं माझ्याजवळ आहे, ते माझा खर्च जास्त आहे, तुझा एकटीचा खर्च, तुला काय झेपना कसा? इथं मी सगळं हँडल करायचं सोडून तुला कोण द्यायला लागलंय का? हा बरी झालीच की, निघ चल. काल आली तुला कालच परवा सांगितलं होतं ना, काल परवा आली तेव्हा मी तुला पैसे देणार नाही म्हणून, पुन्हा पैसे मागा इकडे यायचं नाही,
मला सांगायचं नाही, मला पैसे पाहिजे. तर मी वैतागून गेली एक तर पगार होणार नाही तिथं, महिना संपला तरी पण पगार होत नाही. आताशी तर हे झालंय. मला सांगायचं नाही, मला पैसे पाहिजे तर लय झालं तुमचं नाटक.
मिळणार नाही,
तुम्ही मी होते तेव्हा कवा सुद्धा खायला आणत नव्हता, काय आणायला लावलं तर किती बोलायचा, आणि आता तू चार चार वडापाव इतकं.
मिळणार नाही. निघ निघ, तू बी खा जा, जा घेऊन, मला नको सांगू.
मला नाही वा तसलं खाय सवय, घ्यायचं आणि गुटू गुटू खात बसाय तसलं नाही मला.
मग मग कुठं कुठं पाहिजे आम्हाला पोटाला लागतंय बाय, कुठं कुठं नव, आम्हाला पोटाला लागतंय.
मी असं उघड उघडच आणते या. भांडी कुंडी पाहिजे ते मला, गॅस पाहिजे, मी गॅस नेणार आहे, गॅस न्यायला आली मी.
गॅस नाही तिथून, मग आम्ही काय करू इथं? हा मी कशावर स्वयंपाक करू मग?
मी चुलीवर करते स्वयंपाक.
मग कर ना,
हे माझं सगळं काळ काळ झालं हातपाय.
ते असू दे मग, ते तू बाय आहेस, तू करू शकते ऍडजस्ट, आम्ही काय करायचं इथं? बरे आलीस की इथं न्यायला, नाही तर नवीन घ्यायचा कनेक्शन.
नाही मी गॅस नेणार,
काय तुला आम्हाला काय सांगते, तुझ्या नावाचं घ्यायचा देत कशी नाही, तुझ्या नावावर जा की, माझ्या नावावर आहे गॅस, हे गॅस माझ्या नावावर आहे, तुझ्या नावावर दुसरा आहे.
मला देत नाही ते. ती म्हण, मी विचारलं ती म्हणते तिकडं. हा माझ्या आई बापाने दिलाय ती गॅस,
तुझ्या आई बापाने नेले तर अजून दुसरा एक माझा अजून देतेली. ही एक्सपीच आहे माझ्या नावावर, भारतचं मिळेल जा तुझ्या नावावर.
माझ्या आई बापाने दिलाय, माझ्या आई बापाने ती शिगडी दिली या. मी शिगडी नेणार आहे मग लग्नात.
तुझ्या आई बापाने दिली ते काय संबंध आहे इथं? नाही मिळणार, निघायचं,
मी शिगडी नेणार आहे, मी तांबी त्यातले सगळं जे जे मला लग्नात मिळालंय ते मी सगळं घेऊन जाणार आहे.
काय देणार नाही, हाय असं निघायचं, कायच मिळणार नाही, काय निघायचं नाही, देणारच नाही.
काय कसं देत ना, मी नाही निघणार, मला पाहिजे सगळं तांबी मी घेणार.
काय देणार ते? हात तर लावून बघ तुला, दाखवतो. बरी आलीच की.
सारखं सारखं तुम्ही हे करता, मला काय काय देत नाही, पैसे बी देत नाही, काय घरातलं बी देत नाही.
नाही देणार, निघायचं
माझा पगार ना मला डाळ गुळ ती काय आहे ती द्या थोडं थोडं.
काय नाही तुला. मग प- तुझ्या एकटीसाठी पगार येतं, मला पोरं बिर जागवायची ती, मी एकटा नाही. तो काय तो आम्हाला स्वयंपाक करायला लागतो इथं. हा आम्ही उलट आम्ही जगतोय कसं ते हे जे विचार करत नाही तू. आणि तो तुझाच विचार करा येते ग बरी पाच पाच दहा- चार चार दिवसाला सारखे. हा एकटीला काय बी करशील की तू.
मला सांगायचं ना, मी थोडं त्यातलं तांदूळ नेणार आहे, ती डाळ नेणार आहे. मला मला मटकी डाळ न्यायची.
नाही मिळणार,
मी आता भरलेली मटकी डाळ तशीच आहे, मी ती मटकी डाळ घेऊन जाणार आहे.
ते आम्हाला लागते. जातो दुसरे घ्या दुकानात, मग बाजार आहे तुझं पगार झाल्यावर बरं जा.
हम्म, मला सांगू नका.
इथं कशाला माझ्यापाशी आली टिव टिव करायला?
माझं रगात कमी झालंय, डॉक्टर म्हणला खावा चांगलं चुंगलं.
हो दे की मग चांगलं चुंगलं खा जा मग. तुला एकटीला मग पगार आहे तुझं, तू खा जा ना, माझं काय जाऊन.
पगार नाही ना, पगारच होणार झाला.
मग आता तुझा पगार आहे सारखी तरी येळची घे वळती.
आता शेता आठ दिवस झाले तर कंपनीत जाऊन काय लगे लगे काय पगार देते ती बाई, काय घरचं आहे बाई.
ॲडव्हान्स घ्यायचा, ॲडव्हान्स घ्यायचा.
ॲडव्हान्स आणि बिडवान्स कोण द्यायला लागले? ॲडव्हान्स बिडवान्स कोण देत नाही ती.
मागायचं ते साहेबाला देते ती, बायांना देते ती.
मला सांगायचं नाही, नाही मला सांगायचं. मी गॅस घेऊन जाणार आहे शिगडी.
देत असेल,
मला सांगा का देणार नाही?
देणार नाही तिथं. मग आम्हाला लागतोय, तुला कोण द्यायला लागलं?
आम्हाला लागतोय म्हणजे हे माझ्या बापान दिलेला आहे गॅस.
तुझ्या बापानं ते दिलेलं दिला तवा गेला, पण नावा माझे आहे ना.
मग शिगडी आहे ना माझ्या नावावर, मी शिगडी नेणार.
मजा घेऊन शेगडी मी नवी घेतो जा, तेवढी शेगडी घ्यायचा जा, नाही तर बागारच झाली ना नाही न्या जा, न्या जा.
हा घेऊन जाणार, नेणार, हा, नेणार. भंगार उद्या ना काय उद्या.
आणि ते बागारच झाले, ते काळं झाले, जा घेऊन जा, जा घेऊन.
हम्म, घेऊन जाणार. हा
गॅस तेवढा नाही, सिलेंडर देणार नाही मी.
बरं राहू द्या, मला पगारातलं तर पैसे द्या निम निम. हम्म,
कशात बी नेम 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 काय लावलंय नेम नेम?
मला निम निम पाहिजे सगळं.
माझा पगारच झालेला नाही, जा काय करायचं कर्ज.
तुम्ही खोटं बोलताय.
खोटं बोलतोय तर जा, माझी पेमेंट स्लिप बघ जा, जा तिकडं.
कसले असतं पेमेंट स्लिप मला माहित नाही, माझी माझी
नाही ना, नाही ना, मग गप बसायचं. मी सांगतो माझ्या विश्वास ठेवायचा.
नाही नाही मला निम निम पैसे द्या.
घे वाजवून.
मला सांगायचं नाही, लय झालं तुमचं. हे वडापाव आणताय चार चार खाताय, मला एक सुद्धा ग कवा सुटकान वडापाव दिला नाही. मी किती म्हणायचे हो चला की वडापाव खा, कवाच म्हणलं नाही त्यांना. आता म्हणजे आपण म्हणजे चर्चा
मस्त खाऊन खाऊन का नाही तो अशी निंदणारी बाय आहे, तो अशीच आहे.
काय खाऊन निघणार आहे, काय खायला दिलं सांगा बर.
हम्म.
उग काय तर बोलता, मला सांगायचं नाही. मला पैसे निम पाहिजे तर तेव्हाच मी जाणार आहे ना.
घे वाजवून, नाही मिळणार.
मी इथनं जाणारच नाही.
झोप येतच काय आम्हाला घेणं आहे, काय फरक पडत नाही तुला. याय कोणी सांगितलं तुला इथं? दोन रोज झालं की इथं येते लगे पैसे मागायला. हा
मला सांगायचं नाही, मला पैसे पाहिजे निम निम.
मिळणार नाही, निघायचं आलेलं वाटत. कालच सांगितलं तुला येऊ नको म्हणून, पुन्हा कशाला आली?
जाणारच नाही, इथंच बसणार.
तू जाऊच नको, तू इथंच बस, मला लय काम आहे ती, मी जातो आपला. आम्ही नाही मोकळं तुझ्यावर, जाऊ दे आम्हाला.
मग पैसे नाही का देणार?
मिळणार नाही तुला, निघ म्हणलंय ना आलेल्या वाटण.